विट्यात जोरदार राडा, दोन गटात तुफान हाणामारी. विटा शहरात मायणी रोड येथे असलेल्या खाऊगल्ली येथे दोन गटामध्ये जोरदार राडा झाला असून विटा मायणी रोडवरती मोठ्या संख्येने बग्यांची मोठी गर्दी जमली होती. हा वाद कोणत्या तरी किरकोळ कारणावरून झाला असल्याचे घटनास्थळावरून समजत आहे. हे सर्वजण हे गार्डी येथील असल्याचेही समजत आहे. परंतु हा वाद अचानक सोमवार बाजाराच्या दिवशी झाल्याने या ठिकाणी मोठी गर्दी व ट्रॅफिक जाम झाले होते. त्यानंतर लगेच विटा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तेथे वाद करणाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून दहशत माजवणाऱ्यांवरती कारवाई होणार का, असा सवाल सध्या विटा शहरातील सर्वसामान्य नागरिकांच्या मधून निर्माण होत आहे. पुढील तपास विटा पोलीस ठाणे करत आहे.
ए, नाही, थांबा थांबा. त्यांच्या गाडीतली मस्ती कशी करते बघा.
जरा पुढे सरा.